सोशल मीडियावर डिजिटल वॉर. एलॉन मस्क यांच्या एक्स अर्थात पूर्वीचं ट्विटर आणि आत्ताच्या एक्स प्लॅटफॉर्मवर दोन तगडे कंटेंट क्रिएटर भिडले. एकीकडे आहेत फ्लाइंग बीस्ट अर्थात Gaurav Taneja आणि दुसरीकडे Dhruv Rathee. नेमकं काय घडलं पुढील 2 मिनिटात जाणून घेऊया. याची सुरुवात झाली सद्गुरू यांनी केलेल्या इंडिया आणि भारत या पोस्टवरून. त्याचं झालं असं की न्यूज एजन्सी ANIने 18 जून रोजी एक्सवर पोस्ट केली. NCERT समितीने सर्व शालेय पुस्तकांमध्ये इंडियाऐवजी भारत लिहिण्याची शिफारस केली आहे. जग्गी वासुदेव यांनी ही पोस्ट रिपोस्ट केली. त्यांनी याचं समर्थनही केलं आणि NCERTचं अभिनंदनही केलं. जग्गी वासुदेवच्या या पोस्टवर यूट्यूबर ध्रुव राठीने उडी घेतली. राठीने प्रत्युत्तर दिलं आणि दोघंही भिडले. जग्गी वासुदेव यांचा देशविरोधी अजेंडा असल्याचं त्यांनी म्हटलंय. Dhruv Rathee यांनी लिहिलंय, जग्गी वासुदेव, तुम्ही तुमच्या भारतविरोधी अजेंड्याला लगाम घालू शकता का? आपल्या राज्यघटनेत इंडिया आणि भारत हे दोन्ही शब्द लिहिलेले आहेत, हे सर्वांना माहिती आहे. पण केवळ राजकारणासाठी तुम्ही फूट पाडा आणि राज्य करा असं घाणेरडा खेळ खेळत आहात. पण सोशल मीडियाचं हे युद्ध इथे संपलं नाही. Dhruv राठीनंतर Gaurav Taneja या वादात उतरला. त्याने Dhruv Rathee याला परदेशी असल्याचा टोमणा मारत त्याच्यावर निशाणा साधलाय. गौरवने लिहिलंय, इंटरनेटवर लोकांची वेगवेगळी मते का असू शकत नाहीत? काही परदेशी लोकांना इंटरनेटवर संपूर्ण ताबा घ्यायचा आहे. येथूनच इंडिया विरुद्ध भारत या वादाला आणखी फोडणी मिळाली. Gaurav Taneja विरुद्ध Dhruv Rathee असा हा वाद झालाय. प्रथम Gaurav Taneja यांनी राठीवर वैयक्तिक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. प्रत्युत्तरात राठी यांनीही तनेजाबाबत असाच पवित्रा घेतला. तनेजाचं यूट्यूब चॅनल चांगलं चालत नाही, त्यामुळे तो नवीन वादाच्या शोधात असल्याचं Dhruv Rathee यांनी लिहिलंय. आणि आता या वादाचा शेवट नेमकं कुठे होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या पोस्टबद्दल काय वाटतं? इंडिया विरुद्ध भारत NCERTने केलेला हा नियम तुम्हाला पटतो का? कमेंट करून नक्की सांगा. Bureau report, my Mahanagar, Mumbai.